पितृपक्षातील दिवंगत वाडवडिलांच्या नावाने श्राद्ध करण्याची हिंदू संस्कृतीत धार्मिक परंपरा आहे. ग्रामीण भागात या काळात प्रत्येक घरी प्रत्येक जण इच्छाशक्तीप्रमाणे जेवणावळीचे नियोजन करत 5-25 तर अगदी 100 माणसांना निष्ठान्न भोजन देत असतात. परंतु यावर्षी कोरोना साथरोगाने सर्वत्र धुमाकूळ घातल्याने या जेवणावळीकडे मित्र, नातेवाईक यांना आमंत्रण देऊनही येण्यास विविध कारणे देऊन नाकारत असल्याचे निदर्शनास येत असल्याने घरातल्या घरातच साध्या पद्धतीने श्राद्ध घातले जात आहे. सन 2020मध्ये भाद्रपद 3 सप्टेंबर ते भाद्रपद अमावस्या 17 सप्टेंबरपर्यंत पितृपक्षाचा कालावधी आहे. पूर्वजांच्या नावाने श्राद्धाची विधी केल्याने दिवंगत वाडवडील त्या कुटुंबावर आपली कृपाछाया ठेवत शुभाशीर्वाद देतात व कुटुंबात नेहमी सुखशांती नांदत असल्याची धारणा असल्याने पितृपक्षात उपास करू व नातेवाईक मित्रमंडळींना मिष्टान्न भोजन दिले जाते. त्यासाठी सकाळीच आमंत्रणे दिली जातात. जेवणात भात, कढी, तांदळाची खीर, मुगडाळीचा वडा, विविध प्रकारच्या भाज्यांचा भजे आमटीचा समावेश असतो. ग्रामीण भागात 1 किंवा 100 माणसांना भोजन दिले जाते. परंतु यावर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने प्रत्येकजण धास्तावला असून प्रतिबंधात्मक काळजी घेत आहे. त्यामुळे जेवणावळीचे कुणी आमंत्रण स्वीकारत नसल्याने जेवणावळीवरही या आजाराचा परिणाम दिसून येत आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
पूर्वी आम्ही आमच्या वडिलोपार्जित श्राद्धाचा जो कार्यक्रम राहायचा पितरपाट्यात, तो आम्ही आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन पितृपक्षाच्या दिवशी मग प्रत्येक घरी अक्षता द्यायचो, 50-100 रुपये लोक राहायचे. पण यंदा या कोरोनामुळं आम्ही साध्या पद्धतीनं नैवेद्य गाईला आणि वर घास कावळ्यांना टाकला आणि साध्या पद्धतीनं आज हे केलं.
कोणाला आमंत्रण जरी दिलं तरी
आमंत्रण दिलं तरी कोणी येत नाही आणि कोणी कोणाला आमंत्रण दिलं जात नाही.
कोणाला आमंत्रण दिलं जात नाही.
साध्या पद्धतीनंच आम्ही हा कार्यक्रम घरच्या घरी उरकला.